दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. 10वी, 12वी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क: 9518998865, 7499817584, 008615802500743.
मनुष्याच्या मृत्यूनंतर अंतिम संस्काराच्या प्रक्रियेत लागणाऱ्या अत्यावश्यक बाबींपैकी एक विशेष बाब म्हणजे सरपण. हा सरपणाचा प्रश्न चंदनापुरी येथील एका संस्थेनं ग्रामस्थांसाठी कायमस्वरूपी सोडवलाय. अमरधाममध्ये अंत्यविधीसाठी येणाऱ्या सर्व जाती धर्मातील नागरिकांसाठी महत्त्वाचा निर्णय घेतला गेला. चंदनापुरी येथील मुळगंगा ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेनं 1 जूनपासून अमरधाममध्ये होणाऱ्या सर्व अंत्यविधींसाठी मोफत सरपण उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला आणि ही सेवा सातत्यानं सुरू असणार आहे. अंत्यविधीच्या वेळी कुटुंबावर मानसिक दुःखासोबत आर्थिक भारही येतो. त्यात सरपणासाठी खर्च हा विशेषतः ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणावर जाणवतो. ही गरज ओळखून मुळगंगा पतसंस्थेनं या सामाजिक उपक्रमाची सुरुवात केली आहे. यामुळं मयत व्यक्तीच्या कुटुंबियांना दिलासा मिळणार असून ग्रामस्थांनी या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त केलंय. या उपक्रमामुळे चंदनापुरी अमरधाममध्ये येणाऱ्या प्रत्येक कुटुंबाला आवश्यक तेवढं सरपण संस्था पुरवणार आहे. यासाठी आवश्यक नियोजन संस्थेनं केलं असून सरपणाची साठवणूक आणि नियमित पुरवठा यासाठी विशेष व्यवस्था उभारण्यात आली आहे. यासाठी अमरधाममध्ये अंत्यविधीसाठी सर्व जाती धर्मातील नागरिकांसाठी महत्त्वाचा निर्णय घेतला गेलाय. इथं अंदाजे 10 बाय 15 फूट आकाराचं शेड उभारलं गेलंय. लहान मोठे एकूण 10 मन सरपण इथं ठेवलं गेलंय. तर अंत्यविधीच्या वेळी हे सरपण मोफत उपलब्ध करून दिलं जाणार आहे. हा निर्णय मुळगंगा पतसंस्थेचे संस्थापक RB Rahane, अध्यक्ष लहानभाऊ रहाणे, उपाध्यक्ष कैलास सरोदे आणि सर्व संचालक मंडळाच्या वतीनं घेतला गेला.
गंगा पतसंस्थेचा चेअरमन या नात्याने मागील 5/5ला आमची मासिक मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये आम्ही व आमचे संस्थापक चेअरमन माननीय RB शेठ रहाणे यांनी हा जो सेवाभावी उपक्रम राबवण्याचा निर्णय घेतला, त्याला आम्ही सर्वांनी अनुमोदन दिले आणि असेच सेवाभावी कामे पुढील काळात करीत राहावे, सभासदांची सेवा करावी अशी त्यांची आग्रही मागणी आहे आणि ती सर्वांनी आम्ही मान्य केली आणि या कार्यक्रमाला चांगल्या प्रकारे स्वरूप निर्माण केलं आणि ग्रामपंचायतीने इथे जागा उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. तसेच सार्वमत आणि दैनिक सकाळ यांनी आपला उपक्रम जाहीर केला, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो.
की अनेक अशी गरीब कुटुंब आहेत की खऱ्या अर्थाने या ठिकाणी त्या घरामध्ये जर अंत्यविधी झाला तर या ठिकाणी त्या घरामध्ये परिवारामध्ये एक फुटका पैसा नसतो आणि त्यांना सरपणापासून त्या ठिकाणी पूर्ण बाजारहाटापर्यंत या ठिकाणी त्यांच्या समस्या असतात. मग त्याचा या ठिकाणी खऱ्या अर्थाने एक मार्ग सुटावा म्हणून मुळगंगा पतसंस्थेच्या माध्यमातून त्यांच्या सर्व विद्यमान संचालक मंडळ, संस्थापक चेअरमन साहेब यांच्या सर्वांच्या माध्यमातून अतिशय सुप्त असा उपक्रम या चंदनापुरी अमरधाममध्ये राबवण्याचं ठरलं आणि खऱ्या अर्थाने ठरलंच नव्हे तर तो अंमलात आणला. मागे जी माझ्या शेड दिसती ही जवळजवळ 90,000 रुपये खर्च करून या ठिकाणी मुळगंगा पतसंस्थेने स्वतःच खर्च करून ही शेड उभारलेली आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी दर्जेदार काम या शेडचं करून लगेच या ठिकाणी तात्काळ बॉडीच्या माध्यमातून एक जवळजवळ 608च्या पुढे लोडिंग असेल असा टेम्पो या ठिकाणी सरपण आलं आणि सरपण आल्यानंतर 1 जून रोजी या ठिकाणी हा जो उपक्रम आहे सामाजिक हिताचा हा लागू झाला. 1 जून रोजी हा पासून सर्व जनहितार्थ हा कार्यक्रम लागू झालेला आहे. चंदनापुरीतील सर्व नागरिकांना एक माझी विनंती आहे की अंत्यविधी झाल्यानंतर या ठिकाणी आपण मुळगंगा पतसंस्थेशी कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि कॉन्टॅक्ट केल्यानंतर या ठिकाणी जे सरपंच जे आहे जेवढं आपल्याला अंत्यविधीला पाहिजे तेवढं या ठिकाणी सदैव या ठिकाणी उपलब्ध राहणार आहे. आणि बाबांच्या म्हणण्यानुसार, चेअरमनांच्या म्हणण्यानुसार या ठिकाणी हा जो उपक्रम आहे हा अविरत कायमस्वरूपी चालण्यासाठी जे काही सभासद मंडळी असतील, हितचिंतक असतील, कर्जदार असतील, या सर्वांचं सहकार्य भावी काळामध्ये अत्यंत गरजेचं आहे. आणि हा जो अतिशय सुप्त उपक्रम आहे हा अतिशय चांगल्या पद्धतीने सदैव अविरत चालू राहावा याची मी या ठिकाणी खऱ्या अर्थाने नागरिकांना एक विनंती करतो.
2025मध्ये. पूर्वी बी आम्ही 4-5 वर्षापूर्वी सभासदांसाठी जो शेवटचा त्याचा अंत्यविधी असतो त्या अंत्यविधीसाठी काही रक्कम आम्ही त्यावेळेस देत होतो. पण पुढच्या काळात आम्हाला असं लक्षात आलं की एक एक व्यक्ती जाती आणि ती एक एक व्यक्ती जात असताना सरपंच दुसऱ्या गावातून आणावा लागत आणि त्याचाच खर्च त्या कुटुंबाला जादा होतो. म्हणून आम्ही मुळगंगा पतसंस्थेनं निर्णय घेतला संचालक मंडळामध्ये का आपण ज्या चंदनापुरी अमरधाममध्ये जो कोणत्याही जाती धर्माचा अंत्यविधी इथे येईन त्या अंत्यविधीसाठी मुळगंगा पतसंस्थेच्या माध्यमातून सौजन्याने जो काही सरपण लागेल ते सरपण मोफत देण्याची योजना आम्ही घेतलेली आहे. ही योजना त्या संस्थेचं संचालक मंडळ ज्या ज्यावेळेस नवीन येईल त्या त्यावेळेस संचालक मंडळाने चांगला कारभार केला, त्याला सभासदांनी, कर्जदारांनी आणि हितचिंतक जे असतील त्यांनी चांगलं सहकार्य केलं तर ही योजना कधी बी बंद होऊ शकत नाही असं मला खात्री आहे. आणि म्हणून आम्ही ही कायमस्वरूपी योजना चालावा म्हणून मी सर्वांना, म्हणजे संचालक मंडळ असेल, सभासद असतील, कर्जदार असतील, संस्थेमध्ये हितचिंतक असतील, ठेवीदार असतील, या सर्वांनी सहकार्य करावं आणि ही योजना कायमस्वरूपी चालवण्यासाठी मदत करावी अशी मी त्या सर्वांना आवाहनसुद्धा करतो.
संस्थेच्या या निर्णयाचं गावातील सरपंच भाऊराव राहणे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांकडून कौतुक होत आहे. दुःखद प्रसंगी कुटुंबियांच्या खांद्याला खांदा देणारा हा उपक्रम इतर गावांसाठी देखील आदर्श ठरणार आहे. संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सदस्यांच्या पुढाकारातून सामाजिक बांधिलकीची ही जाणीव अधिक दृढ होत असून भविष्यात अशा अनेक उपक्रमांची गरज असल्याचं ग्रामस्थांचं मत आहे. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174.